India TV9 news Maharashtra.
घोरपडीच्या गुप्तांगाच्या तस्करी प्रकरणी रविवारी 2 मार्च रोजी रेल्वे स्थानकावर तीन जणांना अटक केली. विठ्ठल सुग्रीव पाटोळे वय 29, सुग्रीव रंगनाथ पाटोळे वय 60, दोघेही राहणार पिंपळा, तालुका वडवणी, जिल्हा बीड. बाळासाहेब लक्ष्मण डोरले वय 34, राहणार चिखल, बीड अशी अटक केलेल्यांची नावे आहेत. सोलापूरच्या वनविभागाने ही कारवाई केली. मिळालेल्या माहितीनुसार सोलापूर रेल्वे स्टेशनवर आरोपी घोरपडीचे गुप्तांग विक्री करण्यासाठी येणार असल्याची खात्रीलायक माहिती मिळाली. त्यानुसार सकाळपासून सोलापूर रेल्वे स्टेशनवर पाळत ठेवली होती. संशयित आरोपी चारचाकी गाडीमधून घोरपडीचे गुप्तांग विक्रीसाठी घेऊन आले. रेल्वे स्टेशनवर आल्यावर ठरल्याप्रमाणे खबरीने त्यांना ओळखले. वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी तात्काळ त्यांना पकडून ताब्यात घेतले. झडती घेतली असता त्यांच्याकडे 151 घोरपडींचे गुप्तांग मिळाले. गुन्हेगार सराईत असून त्यांच्याकडून यापूर्वीही असे झाल्याचे समजते. वन्यजीव संरक्षण अधिनियम 1972 अंतर्गत कलम 2, 2, 9, 39, 40, 48, 49 अ व ब, 50, 51, 57 अंतर्गत वन गुन्हा नोंद झाला आहे. घोरपड वन्यप्राणी हा वन विभागाच्या वन्यजीव संरक्षण कायदा 1972 अंतर्गत शेड्यूल 1 मध्ये येतो. अतिउच्च दर्जाचे त्याला संरक्षण देण्यात आले आहे. त्याची शिकार करणे, विक्री करणे यासाठी 10,000 रुपये दंड आणि 7 वर्षे सक्त मजुरीची शिक्षा आहे. या कारवाईसाठी मानद वन्यजीव रक्षक सातारा येथील रोहन भाटे, कराडचे हेमंत केंजळी यांनी केली. अप्पर प्रधान मुख्य वनसंरक्षक डॉक्टर क्लेमेंट बेन, मुख्य वनसंरक्षक NR Pravin, उपवनसंरक्षक महादेव मोहिते, सोलापूर वन विभागाचे सहाय्यक वनसंरक्षक अजित शिंदे, वनक्षेत्रपाल रोहित गांगर्डे, वनपाल रुकेश कांबळे, इरफान काझी, शशिकांत सावंत, वनरक्षक श्रीशील पाटील, अश्विनी सोनके, योगेश जगताप, सायली ठोंबरे, रमेश कुंभार, सुरेश कुर्ले, रेणुका सोनटक्के, अनिता शिंदे, नितीन जराटे, वाहनचालक कृष्णा निरवणे उपस्थित होते.